राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला पाच हजार रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलंस की सहा हजार रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती सहावीत जाईल ना तेव्हा सात हजार रुपये आणि अकरावीत जाईल तेव्हा आठ हजार रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती अठरा वर्षाची झाली की पंच्याहत्तर हजार रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे महाराष्ट्र सरकारची तळमळ.
धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणाऱ्या अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता गंगा टाईल्स सप्लायर्स ऑफ, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर सत्तावन्न अठ्ठेचाळीस अडतीस एकोणपन्नास.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
हो साहेब. मित्रांनो, रेकॉर्ड असतं रेकॉर्ड, आणि मी या जिल्ह्यातला एक निष्ठावंत आहे. निष्ठेच्या बाबतीमध्ये या काँग्रेसला कोणीही आमच्या दिल्लीच्या नेतृत्वासमोर चॅलेंज देण्याचं काम कोणीही करायचं नाही. ही बैठक असते, ही विचारांची देवाणघेवाणाची बैठक आहे. हे नेतृत्व कशासाठी येतात? त्या नेतृत्वाला आपली भूमिका मांडायची आहे. तुम्हाला तुमचे व्यक्तिगत राग, तुमच्या भावना सांगण्यासाठी व्यासपीठ आहे. ते एका बंदिस्त खोलीमध्ये येऊन तुमच्या सगळ्या मनाच्या चर्चा तुम्ही अवश्य करा. आम्ही तुमचा स्वीकार करणारे लोक आहोत. आणि म्हणून साई तोंडामधून आम्ही राहुलजींच्या नेतृत्वाखाली काम करतो. नाना पटोले साहेब असतील, बाळासाहेब असतील, आमचे कुणाल बाबा असतील, आम्ही कुणाच्याही पक्षाने या जिल्ह्याचं नाव बदनाम होईल आणि काँग्रेस भवनमध्ये काही भांडण झालं, तंटा झाला, वादविवाद झाला, अशा प्रकारचा आम्ही कुठल्याही नेतृत्वाकडून यापुढे कधीही ऐकणार नाही. मलाही माहिती आहे या जिल्ह्यामध्ये कोण कोण निष्ठावंत आहे, कोण, पण आम्ही सहिष्णू का असतो की आपल्याला ह्या सगळा गाडा चालवायचा आहे. आपल्याही भावना दाबायच्या असतात, लपवायच्या असतात. आपण ज्येष्ठ आहोत आदरणीय.
ले लीजिए. पॉजिटिव बात करने से ही आप यहाँ धुले धुलिया जिले में दो एमपी होते हैं, मेंबर ऑफ पार्लियामेंट, आप लोग खासदार बोलते हैं और दोनों खासदार आपके हैं, नंदुरबार और धुलिया. अब विधानसभा की बारी है, सरकार की बारी है. अब तो हमको अपने दो महीने तीन महीने पुराने रिजल्ट को देखते हुए और मेहनत बढ़ा देनी है, ताकि बंबई सरकार, महाराष्ट्र सरकार को भी हम अपने एमवीए की सरकार बना सके. तो जो यहाँ बैठे हैं, जो बोले, पॉजिटिव दिशा में बोलिए. मैं यहाँ हूँ, सोलंकी साहब लगातार यहाँ रहेंगे. अगर किसी को कोई आपत्ति है, समस्या है, बात है, सुझाव है, कोई किसी की तकलीफ है, मैं सबसे बात करने के बाद यहाँ से जाऊंगा. मुझसे आप ग्रुप में मिलना चाहें ग्रुप में मिल लीजिए, व्यक्तिगत रूप से मिलना चाहें व्यक्तिगत मिल लीजिए, लेकिन ऐसे समाचार पत्रों की और यूट्यूब चैनल की सुर्खी बनना ये इस भवन में बैठकर शोभनीय नहीं है. ये शोभनीय नहीं कहलाएगा, ये अशोभनीय तो जो भी बोलें और।
विधानसभा सभा निवडणुकीच्या वेळेस काँग्रेसचं तिकीट मला मिळालं होतं साक्री मतदारसंघामधून. मी डी एस अहिरे आणि बापू चौरेनेही तिकीट मागितलं होतं, पण बापू चौरेला मिळालं नाही. वरून तिकीट मला आल्यानंतर मी फॉर्म भरल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून बापू चौरेने अपक्ष उमेदवार उभं करायचा, असं आम्हाला उमेदवार पसंत नाही असं बी जे पीच्या लोकांकडनं सांगायला सुरुवात केली. आता तो काँग्रेसचा खासदार दोन वेळा झालेला, पक्षाने तिकीट दिल्यावरच खासदार झाला, त्यामुळे पक्ष मोठा, त्यांनी हा उमेदवार नको तो उमेदवार नको हा हे ठरवण्याचा त्याला काही एक अधिकार नाही. आणि तो काही इतका मोठा नेता नाही आहे, ते एक तर राखीव सीट म्हणून निवडून येतो. त्याच्या अर्थात खूप आदिवासी एरियामध्येही चांगले संबंध नाहीत, बिगर आदिवासीमध्येही चांगले संबंध नाहीत आणि विनाकारणच अशा भानगडी लावतो. मंजुळाकडनं त्याने पैसे घेऊन पैसे घेऊन त्याला लाच मिळाले म्हणून तिच्याकडे गेला आणि लोकांची दिशाभूल करून आदिवासी समाजात ते अपक्ष निवडू आपण, बी एस अहिरेला मतदान करू नका. तो जर काँग्रेसचा एवढा सिनियर नेता आहे असं म्हणवतो तर पण त्याने काँग्रेस विरोधात प्रचार करायला नको आणि तो माझा राग होता, दुसरा काहीच नाही. बऱ्याच कधी माझ्याजवळ लेखी पुरावे आहेत, त्याने काँग्रेसच्या विरोधात प्रचार केला. हा इथं मंजुळा उमेदवार मागच्या वेळेस हा इथं, तर त्याने हे जे केलं मागच्या वेळेस काँग्रेस विरोधात केलं म्हणून त्याच्यावर गद्दार म्हणून कार्यवाही केली पाहिजे पक्षाने, असं माझं म्हणणं होतं. वाद म्हणजे तो माझ्या तोंडी लागला नाही, तर मी बुटाने मारलं असतं त्याला.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.